नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला एक कॅन्डल स्टँड मोत्यांचं कसं बनवायचं ते सांगणार आहे. आता दिवाळी आलेलीच आहे, त्यासाठी हे सुंदर असं एक कॅन्डल स्टँड कसं बनवायचं ते मी या व्हिडिओतून आज सांगणार आहे. तर हे कॅन्डल स्टँड बनवण्यासाठी मी हे इथे 5 नंबरचे क्रीम कलरचे मोती घेतलेले आहेत, 5 नंबरचे गोल्डन मोती आहेत, तसेच 5 नंबरचे हे लाल मोती आहेत, थोडे किंचितसे मोठे आलेले आहेत. त्याचबरोबर 5 नंबरचा तंगूस मी इथे वापरलेला आहे. एवढं आणि ही कात्री आपल्याला एवढं साहित्य हे कॅन्डल स्टँड बनवायला लागणार आहे. चला तर मग आता हे कॅन्डल स्टँड कसं बनवायचं ते आपण पाहूया. पण ह्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा मी हे 6 क्रीम कलरचे मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत आणि त्याची अशी मी ही गाठ बांधून घेणार आहे. घट्ट अशा ह्या गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि ह्या पुढच्या मोत्यातून सुई आपण अशी काढून घ्यायची आहे. आता इथे आपण 5 क्रीम कलरचे मोती घेणार आहोत. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 हे मी क्रीम कलरचे मोती घेतलेले आहेत. परत त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने म्हणजे उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतलेली आहे. आता ह्या 2 मोत्यातून खालून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतलेली आहे किंवा डावीकडून उजवीकडे म्हटलं तरी चालेल, अशी मी ही सुई काढून घेतलेली आहे. परत हा जो मधला मोती आहे याच्यातून पण सुई आपण अशी काढून घ्यायची आहे.
आता इथे परत आपण 5 क्रीम कलरचे मोती घेणार आहोत. 2, 3, 4 आणि 5. 5 क्रीम कलरचे मोती घेतले. आता हा उजव्या साईडला तंगूस आहे, तर डाव्या साईडनी त्याच मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. परत 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर ह्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. परत 5 मोती घ्यायचे. 2, 3, 4 आणि 5. 5 मोती घेतले. परत सेम आता डाव्या साईडला तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. परत ह्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची साईडच्या आणि ह्या मधल्या मोत्यातून. असे आपले 1, 2, 3, 4 गोल तयार झालेले आहेत. 6-6 मोत्यांचे 1, 2, 3, 4, 5, 6 आणि परत 1, 2, 3, 4, 5, 6, 6-6 मोत्यांचे 4 गोल तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपण 6-6 मोत्यांचे हे 14 गोल तयार करून घेणार आहोत. इथे मी हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13, 13 गोल करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे 14 गोल करायचे आहेत. तर पण हे आता 14वा गोल आपण करताना पहिल्यांदा इथे 2 मोती घेणार आहोत. डाव्या साईडला आपला तंगूस आहे, ही पट्टी अशी छान आपण अशी हे घेणार आहोत हातात आणि हा जो मधला मोती आहे म्हणजे आपण हे पहिला जो गोल विणलेला आहे त्याच्यातला मधला मोती आहे त्याच्यातून आपण डावीकडून उजवीकडे सुई काढून घेणार आहोत. असे इकडे ह्या मोत्यामध्ये डावीकडे सुई होती म्हणून ह्या मोत्यातून पण आपण डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. आता परत 2 मोती घ्यायचे, 1 आणि 2, 2 मोती घेतले. आता ह्या मोत्यातून हा जो म्हणजे शेवटचा आपण गोल केला आहे 13वा, त्यातल्या मधल्या मोत्यातून परत उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. अशा रीतीने हा आपला 14 छोटे छोटे गोल असलेला मोठा गोल मी तयार करून घेतलेला आहे. आता ह्या एकाच मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे ही आपली एक ओळ पूर्ण झाली आहे. आता दुसरी ओळ करताना पहिल्यांदा आपण हे 4 मोती घ्यायचे क्रीम कलरचे. हे सगळं आपण क्रीम कलरनेच विणणार आहोत. चार मोती घेतले. आता हा ह्या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे आणि हा जो मोती आहे या दोनही मोत्यातून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतलेली. इथे पण आता आपला हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता 1 आणि 2 पुढच्या 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची. या आधीचा कॅन्डल स्टँड मी शिकवलेला आहे, त्यातही अशीच पद्धत आहे, फक्त त्याच्या खाली जे आपण बेस केला आहे तो वेगळ्या पद्धतीचा केला आहे, पण हे वरती हे आपण असंच केलेलं आहे. याच्या आधीचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मोठ्या कॅन्डल्ससाठी तो मी स्टँड केलेला आहे. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत ह्या 2 मोत्यातून 1 आणि हा दुसरा 2 मोत्यातून सुई काढून घेतली. त्याचबरोबर 1 आणि 2 पुढच्या 2 मोत्यातून पण सुई काढून घ्यायची अशी. इथे परत 3 मोती घ्यायचे, 2 आणि 3, 3 मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. ह्या 1, 2, 3 आणि 4 मोत्यातून सुई काढून घ्यायची. 3 आणि हा चौथा.
इथे परत 3 मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत 1, 2, 3 आणि 4. चारही मोत्यातून सुई काढून घेतली. अशा प्रकारे आपले 1, 2, 3, 4 गोल तयार झालेले आहे. आता ही पूर्ण ओळ इथपर्यंत आपण 3-3 मोती घेऊन विणणार आहोत. इथे आता या दुसऱ्या ओळीचा आपला शेवट आलेला आहे. या 2 मोत्यातून मी सुई काढून घेतलेली आहे. आता हा जो आपण पहिला गोल बनवला होता त्यातल्या ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि इथे आपण फक्त 2च क्रीम कलरचे मोती घ्यायचे, 2. आणि हा जो आपण 13वा गोल बनवला आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली, म्हणजे इथे पण हा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. इथे ही आपली दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. आता ह्या मोत्यात आपला तंगूस आहे, तर ह्या एकाच मोत्यातून सुई आपण काढून घ्यायची आहे अशी. आता इथे डाव्या साईडला आपला तंगूस आहे, तर इथे आता आपण 3 मोती घेणार आहोत. 1, 2 आणि 3. 3 मोती घेतले आणि परत ह्या मोत्यातून, म्हणजे ह्या मोत्यात तंगूस आहे त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून अशी सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. आता इथे आपला 1, 2, 3, 4 आणि 5, 5 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ही जी म्हणजे आपली तिसरी ओळ आहे ही पूर्ण 5 मोत्यांच्याच गोलनी करायची आहे. म्हणजे इथे 5 मोत्यांचाच गोल येणार आहे. आधी आपण 2 ओळी 6 मोत्यांच्या गोलनी केल्या, आता इथे 5 घ्यायचे. त्यासाठी आता मी इथे 2, 1 आणि 2 मोती घेतले आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत 1, 2, 3 आणि 4 मोत्यातून सुई काढून घ्यायची. 1, 2, 3 आणि 4. इथे आता परत 2 मोती घ्यायचे, 1 आणि 2, आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपले आता हे 5-5 मोत्यांचे गोल तयार झाला आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आता ही पूर्ण तिसरी ओळ आहे. अशी 2-2 मोती घेऊन आपण विणून घ्यायची आहे. परत 2 मोती. ही पूर्ण ओळ मी अशी 2-2 मोती घेऊनच विणलेली आहे. परत ह्या सगळ्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता हा जो पहिला गोल आहे त्यातल्या ह्या एका मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे आपण 1 2 3 4 मोती आहेत आपले, त्यामुळे इथे फक्त एकच मोती मी घेणार आहे. आणि परत ह्या 2 मोत्यातून सुई काढून घेणार आहे. अशा प्रकारे ही आपली तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. म्हणजे ह्या 2 ज्या आहेत या 6-6 मोत्यांच्या गोलनी विणल्या आणि इथे 5 मोत्यांचा गोल तयार केला आहे. आता ह्या एका मोत्यात आपण सुई घ्यायची आहे. आता चौथी ओळ करताना आपल्याला इथे चौफुला करायचा आहे, गोल नाही करायचा. त्यामुळे आता इथे 1 2 आणि 3, 3 मोती घ्यायचे. या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. या मोत्यात वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता परत इथे 2 मोती घ्यायचे.
1 आणि 2, 2 मोती घेतले. ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. ह्या मोत्यात वरच्या दिशेने परत 1 2 3 मोत्यातून सुई काढून घ्यायची. 1 2 आणि हा तिसरा. हे पण असं छान घट्ट ओढून घ्यायचं आहे. आता परत 2 मोती घ्यायचे, 1 आणि 2. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. या मोत्यातून या मोत्यात वरच्या दिशेने. इथे परत 2 मोती, 1 आणि 2, 2 मोती या मोत्यातून डावीकडून उजवीकडे, या मोत्यातून खालून वरच्या दिशेने 1 2 3 मोत्यातून सुई काढून घेतली. अशा पद्धतीने आता आपण हे सगळे चौफुल्याची ही ओळ आपण पूर्ण करून घेणार आहोत. हे असे 1 2 3 4 चौफुले, 4 चौफुले तयार झाले. 2 2 मोती घेऊन ही पूर्ण ओळ इथपर्यंत मी विणून घेणार आहे. आता इथे शेवट आलेला आहे या ओळीचा. या मोत्यात वरच्या दिशेने आपला तंगूस आहे, तर इथे आता फक्त एकच मोती घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्या मोत्यातून पहिला हा जो चौफुला बनवला आहे त्यातला ह्या कडेच्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या मोत्यातून घ्यायची सुई काढून डावीकडून उजवीकडे, ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि या मोत्यात आपण सुई आणणार आहोत. अशी ही चौफुल्यांची आपली चौथी ओळ तयार झाली. म्हणजे पहिल्यांदा हे 6 मोत्यांची, मग 5 मोत्यांचा गोल आणि हा चौफुला, अशा ह्या 4 ओळी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता पाचवी ओळ करताना परत आपल्याला 5 मोत्यांचा गोल करायचा आहे. तर मग आपल्याला आता इथे 4 मोती घ्यावे लागतील, 3 आणि 4, 1 2 3 4 मोती घेतले. याच मोत्यातून सुई काढून घ्यायची, पुढच्या एकाच मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. आता इथे 1 आणि 2 मोती आपले आहेत, त्यामुळे इथे 3 मोती घ्यायचे. आता 1 2 आणि 3, 3 मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत 5 मोत्यांचा गोल झालेला आहे. पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. या पुढच्या एका मोत्यातून सुई काढून घेतली. इथे परत 3 मोती घ्यायचे, 1 2 आणि 3, 3 मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून परत उजवीकडून डावीकडे अशी सुई काढून घ्यायची. परत 3 मोती घ्यायचे, 1 2 आणि 3, 3 मोती घ्यायचे. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची, या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची.
इथे आता असे हे 5 मोत्यांचं हे गोल तयार होत चाललेले आहेत. अशा प्रकारे आपण 2-2 3-3 मोती घेऊन ही ओळ इथपर्यंत विणून घेणार आहोत. आता हे असं आपल्याला बाहेरच्या साईडने हवं आहे, त्यामुळे मी आतल्या बाजूने विणत आहे. आता इथे ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. आणि हा जो पहिला गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरच्या साईडनी सुई काढून घ्यायची. आणि इथे आता हे शेवट आलेलं आहे आपल्या ह्या ओळीचा, तर इथे शेवटी 2 मोती घ्यायचे असे, ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई. अशा प्रकारे ही आपली पाचवी ओळ पूर्ण झालेली आहे. आता ही अशी आतल्या बाहेरच्या साईडने तंगूस काढून घ्यायचा आहे. हा आपला दिवा तयार झालेला आहे, पण ह्याला अजून आपल्याला डेकोरेट करायचं आहे नाही, त्यामुळे ह्या मोत्यांमधून आपण अशी सगळी सुई वरती काढून घेणार आहोत. एक छोटीशी गाठ मारून घेऊया, म्हणजे मग हे लूज नाही पडणार शेवट असं. आता ह्या सगळ्या मोत्यातून, ह्या मोत्यातून, या मोत्यातून सुई काढून घेतली. आता ही पहिली जी ओळ विणली होती, दुसरी ओळ ही, त्यातल्या ह्या मोत्यातून वरच्या दिशेने मी सुई काढून घेणार आहे. आता इथे आपल्याला डेकोरेट करायचं आहे याला, तर हा एक लाल मोती आहे तो घ्यायचा आहे. आता ह्या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, तर हा जो ह्याच्या समोरचा जो मोती आहे त्याच्यात परत खालून वरच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची.
आता इथे एक आपण लाल लावला आहे. आता हा एक आपण गोल्डन मोती घ्यायचा. गोल्डन मोती घेतला, परत ह्या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, त्याच्या समोरचा हा मोती आहे, खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत एक लाल मोती घ्यायचा आहे. या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, त्याच्या समोरचा हा मोती आहे, खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. अतिशय सोपं आहे हे विणायला. अल्टरनेट लावते, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही लावू शकता. एकाच कलरचे सगळे लावले तरी चालेल, अल्टरनेट लावली तरी चालेल, वेगळे रंग वापरले तरीही चालेल, तुमच्या आवडीवर आहे हे कसे मोती लावायचे ते. पण हे विणताना मात्र ही या पद्धतीनेच विणा, बाकी हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. अशा प्रकारे ही पूर्ण ओळ तयार करून घ्यायची, त्याचबरोबर ही वरची पण ओळ तयार करून घ्यायची. ही मी ओळ पूर्ण करून घेतली. त्याचबरोबर ही जी ओळ आहे ती पण मी बरोबर असे तिरके तिरके येतील अशा पद्धतीने मी मणी लावलेले आहे. म्हणजे ह्या मण्याच्या हा तिरका हा सेम दिसेल असा, अशा पद्धतीने मी हे वरून सगळे मोती लावून घेतलेले आहेत पुढच्या ओळीला. अशा रीतीने हे आपलं सुंदर असं कॅन्डल स्टँड तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ती सेलवरची जे दिवा मिळतो, मेणबत्ती असते सेलची, ती पण तुम्ही लावू शकता, किंवा आपली साधी जी आहे अशी पण लावू शकता. पण त्यासाठी तुम्हाला मग हे असं स्टँड घ्यावं लागेल, ते ह्याच्यात तसं बसवावं लागेल. म्हणजे मोत्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि मग ही कॅन्डल अशी ठेवून आपण ती दिवाळीसाठी आपण हे वापरू शकतो. असं हे सुंदर आपलं कॅन्डल स्टँड तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे सुंदर आपलं कॅन्डल स्टँड तयार झालेलं आहे. अतिशय छान दिसतंय हे, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.